नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग यातील फरक पाहणार आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला इयत्ता 5वीपासून तर इयत्ता 12वीपर्यंत खूपच उपयोगी पडेल. चला तर मग मित्रांनो, पाहूया फरक संसर्गजन्य रोग व असंसर्गजन्य रोग. मित्रांनो, संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग यातील फरक पाहताना आपण एक मुद्दा संसर्गजन्य रोग आणि एक मुद्दा असंसर्गजन्य रोग यातील याप्रमाणे पाहणार आहे. संसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 1, ज्या रोगांचा प्रसार दूषित हवा, पाणी, अन्न किंवा कीटक अथवा प्राणी अशा वाहकाद्वारे होतो त्यांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. असंसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 1, ज्या रोगांचा प्रसार दूषित हवा, पाणी, अन्न किंवा कीटक अथवा प्राणी अशा वाहकाद्वारे होत नाही त्यांना असंसर्गजन्य रोग असे म्हणतात. संसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 2, संसर्गजन्य रोगांचा प्रसार एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे होतो आणि असंसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 2, असंसर्गजन्य रोगांचा प्रसार सामान्यपणे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे होत नाही. संसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 3, संसर्गजन्य रोग जीवाणू किंवा विषाणू अशा रोगजंतूमुळे होतात. तर असंसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 3, असंसर्गजन्य रोग जीवाणू किंवा विषाणू अशा रोगजंतूमुळे होत नाहीत. मित्रांनो, असंसर्गजन्य रोग काही विशिष्ट कारणामुळे व्यक्तीच्या शरीरातच उद्भवतात. हे रोग अनुवांशिकता, पर्यावरणीय घटक, पोषणतत्वे व चुकीची दिनचर्या यामुळे होतात.
संसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 4, संसर्गजन्य रोगांना संक्रामक रोग असे सुद्धा म्हणतात. आणि असंसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 4, असंसर्गजन्य रोगांना असंक्रामक रोग असे सुद्धा म्हणतात. संसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 5, कॉलरा, टायफॉईड, मलेरिया, क्षयरोग आणि एड्स हे संसर्गजन्य रोगाचे विविध उदाहरणे आहेत. आणि असंसर्गजन्य रोग यातील मुद्दा क्रमांक 5, कॅन्सर, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार इत्यादी असंसर्गजन्य रोगाचे उदाहरणे आहेत. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.